एकच प्रश्न विचारते, चार्जशीट मध्ये हे फोटो आले हे आपल्याला काल कळले, याचा अर्थ सरकारने त्या चार्जशीट मध्ये फोटो आधीच पाहिलेले आहेत का? जर सरकारने आधी फोटो पाहिले होते तर मग सरकारने आधीच नव्हता घ्यायला पाहिजे हा राजीनामा. जर तुम्हाला, मला आणि या सगळ्या मीडियाला समजत होतं, यांना समजत नव्हतं. प्रचंड अस्वस्थ करणारी ही परिस्थिती राज्यात आहे. आणि ज्या पद्धतीने तो दिवस आणि आजचा, मला आज म्हणजे काल रात्री दोन वाजता मी झोपले होते तेव्हा मला एक मेसेज आलेला आहे, तो मी सकाळी आज सात वाजता पाहिला उठल्यावरती. आणि त्या मेसेजमध्ये धनंजय भाऊचा मला मेसेज होता की माझ्या भावाची हत्या झालेली आहे, ज्या क्रूर पद्धतीने झाली आहे, ताई मला सहन होत नाहीये, मी काहीतरी करीन. मी उठल्या उठल्या पहिला त्यांना फोन केला, म्हणलं काय बोलताय तुम्ही? तो बाबा ओक्साबोक्शी रडत होता फोनवर, त्याला बोलताही येत नव्हतं माझ्याशी. तो म्हणला माझ्या भावाची काय चूक, काय केलंय आमच्या लेकरांनी? वैष्णवीचे वडील परत कधी येणार नाहीये, त्या लेकराची काय चूक मला कोणीतरी सांगा. आणि जवळपास ब्याऐंशी चौऱ्याऐंशी दिवस झाले या संपूर्ण लढ्यामध्ये जेवढं योगदान प्रत्येक व्यक्तीचं आहे, मी प्रांजळपणे कबूल करते, या मीडियाचाही खूप मोठं सहकार्य राहिलेलं आहे. या महाराष्ट्रात माणुसकी जिवंत आहे. मला खरं तरी घटना झाली तेव्हा माझा माणुसकीवरचा विश्वासच उठला की एवढ्या क्रूर पद्धतीने किंवा तेव्हाही रिपोर्टिंग होत होतं.
ती क्रूर पद्धतीने ती हत्या झाली. रिपोर्टिंग होत होतं पण आपण फोटो पाहिले नव्हते. ते फोटो ऐंशी पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी दिवसांनी बाहेर आले. हे आधी सगळ्या यंत्रणेने पाहिले होते, सरकारने पाहिले होते, पण कोणी त्यांना बोललं. आज मला काही युवा मुलं भेटायला आली, ते म्हणले ताई ज्यांनी, ते त्यांनी मला एक शब्द वापरला की वाल्मिक कराडनी सरेंडर केलं. म्हणलं काय सरेंडर केलं? तो सरेंडर करणार आहे? त्याच्या ते मानेला धरून फरफटत त्या त्या पकडून आणायला पाहिजे होतं. सरेंडर काय? आणि एवढी मस्ती यांना की व्हिडिओ करून टाकतात की मी सरेंडर, काय समजतात स्वतःला हे? एवढी यंत्रणा ते चालवणार. आणि आज जरी आमचे राजकीय मतभेद असतील तर माननीय भुजबळ साहेब माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत आणि त्यांचा मान सन्मान आहे. पुण्याच्या पालकमंत्र्यांचं स्टेटमेंट आलं, उशिरा का होईना आलं स्टेटमेंट, पण पुण्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भुजबळ साहेब दोघंही असं म्हणाले की नैतिकतेवर आम्ही राजीनामा घेतो. आणि धनंजय मुंडे काय म्हणतात की मी आजारी आहे म्हणून मी राजीनामा दिलाय, म्हणजे त्यांना काय पडलेलीच नाही आहे. ज्या क्रूर पद्धतीने हत्या झाल्या ह्यांच्याच राईट हँडच्या माणसांनी केलं ना. हे दुर्दैव आहे की नैतिकता, सुरेश धसांचे आणि आमचे राजकीय मतभेद असतील पण ह्या बाबतीत मी ताकदीने सुरेश धसांच्या बाजूने उभी. तिचे अश्रू दिसत नाही, त्या आईचे अश्रू तुम्हाला दिसत नाही, त्या वैष्णवीचे अश्रू, ते छोटा लेकरू त्यांचे अश्रू तुम्हाला दिसत नाही, त्या भावाचं दुःख दिसत नाही तुम्हाला. एवढं झालं तरी मी माझ्या तब्येतीमुळे आज राजीनामा दिला. म्हणजे माणुसकी त्यांनी ठेवलीच नाही. आणि मी सकाळी बोलली की बीड हा सुसंस्कृत जिल्हा आहे. बीड मधल्या या दहा अकरा लोकांमुळे आज महाराष्ट्राचं नाव संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये आज काळीमा फासली, माणुसकीला काळीमा फासली या गलिच्छ लोक. आणि ही लढाई आपल्याला ताकदीने पुढे लढायची. जोपर्यंत संतोष भाऊचा जेव्हा कोणी हत्या केली किंवा हत्या करताना मदत केली किंवा यांना आश्रय दिला त्या मुलींना, जोपर्यंत त्यांना फाशी होत नाही आपली लढाई संपत नाही. आपण ताकदीने लढायचं. सगळ्यांना सगळं माहिती आहे, आपल्यालाही माहिती आहे, मीडियालाही माहिती आहे. फक्त सरकार का उशीर करते तो उत्तर मला माहिती. महादेव मुंडेच्या बाबतीत हेच केलं. महादेव मुंडेंच्या मिसेस काल ती माऊली काल आंदोलनाला बसली होती, त्यांना न्याय मिळाला नाही. आणि सुरेश धस, बजरंग आप्पा सोनवणे, संदीप क्षीरसागर, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, सोळंकी, सोळंकी, प्रकाश भाऊ प्रकाश भाऊ सोळंकी, नमिता मुंदडा, सगळ्यांची स्टेटमेंट आहेत की ही पहिली हत्या नाही, अशा शंभराहून जास्त हत्या झाल्या. मग त्या गरीब आहेत, कष्ट करणारे म्हणून त्यांना आवाज नाही, आपली नैतिक जबाबदारी नाही त्यांना आवाज द्यायची. अहो, राजकारण आणि इलेक्शन येतील आणि होत राहतील. ही संघटना माणुसकीसाठी आहे, अधिकारांसाठी आहे. आणि जोपर्यंत बीड मधल्या या शंभर एकशे दहा जे जे कुटुंब असतील त्यांच्या सगळ्या फायली उघडल्या गेल्या पाहिजेत. ही आग्रहाची भूमिका आपली सगळ्यांची असली पाहिजे, माणुसकीच्या नाही. प्रत्येक फाईल उघडली गेली पाहिजे, प्रत्येक फाईलची इन्क्वायरी झाली पाहिजे. खून कुठे झाला, कोणी केला, या सगळ्याची इन्क्वायरी एक स्पेशल एस आय टी करा, ज्याच्यात फक्त बीडच्या या सगळ्या ज्या हत्या झालेल्या आहेत गेल्या अनेक वर्षात त्याची पारदर्शक इन्क्वायरी झाली. खंडणीचा गुन्हा आहे. या देशामध्ये खंडणीचा गुन्हा कोणी केला तरी त्याला ईडी आणि सीबीआय लागतं. आम्हाला तातडीने त्या जे कोणी खंडणीमध्ये होते, कोणी असू दे, त्याच्यावर ईडी आणि सीबीआयची केस लागलीच पाहिजे. यांनी शेतकऱ्यांना फसवलं, पीक विम्यात फसवलं, हार्वेस्टर मध्ये फसवलं, आठ लाख रुपये एका हार्वेस्टर मागे घेतले, युरियामध्ये पैसे काढले. काय राहिलंय? अहो काही नाही तर डोमेस्टिक कौटुंबिक हिंसाचार.